नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची जी काही Kyc करण्याची लास्ट तारीख आहे ती 18 नोव्हेंबर 2025 आहे. तत्पूर्वी सर्व महिलांनी आपली Kyc करून घ्यायची आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करून माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमित आर्थिक लाभ मिळण्यासाठी eKYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक घेतली. दिनांक 18 सप्टेंबर 2025पासून Kyc सुविधा ही उपलब्ध करून देण्यात आली होती. 2 महिन्याचा कालावधी त्यासाठी देण्यात आला होता. बहुतांश लाडक्या बहिणींची प्रक्रिया पूर्ण केली गेली आहे. उर्वरित लाभार्थ्यांनी 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असं आवाहन महिला व बालविकास मंत्री यांनी केलेलं आहे. म्हणजे 18 नोव्हेंबर 2025पर्यंतच लाडक्या बहिणींना Kyc करता येणार आहेत. ज्या महिलांची Kyc बाकी राहिलेली आहे त्यांनी 18 नोव्हेंबरच्या अगोदर आपली Kyc त्या ठिकाणी पूर्ण करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला पुढील हप्ते हे तुमच्या अकाउंटवर त्या ठिकाणी जमा होणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.